हाय प्रवीण दादा, नमस्कार. नमस्कार प्रवीण दादा. Like done. Sandeep दादा, कमेंट दिसत नव्हत्या का? संदीप दादा, कमेंट करत होतात का तुम्ही? मला कमेंटच दिसत नव्हत्या. काय झालं? कमेंट दिसत नव्हत्या मला. कमेंट दिसत नव्हत्या कोणाच्याच. Amit, hi, good afternoon. Good afternoon दादा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. लाईव्हला लाईक करा. ताई काय झालं? काय नाही दादा, बोला ना. लाईव्हला लाईक करा. आम्ही कमेंट करत भरपूर, तुला नाही दिसत का? हो, नव्हती दिसत मला, कमेंट दिसत नव्हती कुणाचीच. Good afternoon, good afternoon. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक नाही आले बरं ताई. लाईव्हला लाईक नाही आली कुणाचे. संदीप दादा, लाईव्हला लाईक करा. संदीप दादा, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईक दिसत नाहीये कुणाचेच.
लाईक करा, कमेंट लाईक करा, सपोर्ट करा. आबाजी, हाय आबाजी दादा. ताई शांत का? काय नाही दादा, बोला ना. काही नाही ताई. सं संदीप दादा हाय. हो. मयुरी हॅलो. हॅलो राम दादा, बोला. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. संदीप दादा, कमेंट करा ना. कमेंट का दिसत नाही मला? संदीप दादा, कमेंट करा.